जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची धामधूमी सुरू असताना पिंपळवंडी आळेघाटामध्ये उमेदवारांची तयारी सुरू आहे. बघा, ह्या ठिकाणी पक्ष कार्यालय म्हणजे काय म्हणतो आपण, प्रचार कार्यालय सुरू केलेलं आहे. रवींद्र डावखर यांनी आपल्यालाच उमेदवारी मिळणार या आशेने त्यांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी कार्यालय सुरू केलेलं आहे. आतमध्ये लोकांची इथं उपस्थिती पाहायला मिळते. आता आपण नेमकं जाणून घेऊया नेमके कसं नियोजन असणार आहे. अर्थात रवींद्र डावखर यांची उमेदवारी अद्याप जाहीर झाली नसली तरी प्रचाराचं कार्यालय मात्र सजलेलं आहे, थाटलेलं आहे. बघूया आता कार्यकर्त्यांना काय वाटतंय, म्हणूनच चर्चा तर होणारच. हो, नमस्कार, कुठलं गाव?
आळेगाव.
काय जिल्हा परिषदेची इकडे काय परिस्थिती राहील? उमेदवार कोण?
उमेदवार रवींद्र निवृत्ती डावखर.
का बरं तेच?
एक नवा चेहरा आहे.
नवाचार आहे. विजयाची खात्री?
100%.
100%. किती गाव आहे तिकडं?
गाव आळेगाव आहे, तर नऊ गाव आहेत.
आळे परिसरातले कुठली कुठली नऊ गाव?
आळे परिसरात संतवाडी आहे, कोळवाडी आहे, निमसेमळा, डावकरवाडी, आगरमाळा, आळे हा, 100% पाठिंबा.
संतवाडी, कोळवाडी. सगळ्यांचा पाठिंबा? भाऊ, कोणाची हवा?
हवा रवी डावखर यांची बऱ्यापैकी आहे. जिल्हा परिषदेसाठी मागच्या शिवसेनेच्या हिशोबाने आमचे सगळे शिवसैनिक एकत्र राहतील आणि रवी शेठला बऱ्यापैकी पाठिंबा देऊन
आता आळे परिसर मोठा आहे, तुमची गावं पण इथं 7-8 गावं आहेत. बाकीच्या गावांचा पाठिंबा कसा मिळेल?
बाकीच्या गावांचा पाठिंबा म्हणजे जे शिवसैनिक आहेत, अण्णा समजा अण्णा आहेत, शरददादा आहेत आपले, त्यांच्या माध्यमातून जी कामं वगैरे झाली त्यांचा सगळ्यांच्या पाठिंबा या हिशोबाने काम होऊन जाईल सगळं.
डावखरांची उमेदवारी जाहीर झाली?
जाहीर झाली नाहीये, पण त्या दिशेने तर दिसतंय, वातावरण तर तसंच वाटतंय.
आतून काही सांगितलं का?
आतून सांगितलं नाही, पण
चेहरा बरंच काही सांगतो. हो, काय कोणाची हवा?
रवी शेठची हवा आहे.
का बरं रवी शेटच?
कारण तो लोकांच्या बऱ्याच कार्यक्रमांना अडीनडीला सहभागी असतो.
बंटी कोकणे?
ते असतात, पण रवी शेठचं आता आमचे संबंध नाही, आता मीच त्यांच्या संघच असतो कायम.
विजयाची खात्री?
हा, 99%.
काय रवी डावखरांची काय जमेची बाजू?
काय लोकांमध्ये जनसमज सर्कल जास्त.
लोकांमध्ये आहे.
हा, सर्कल.
कोणाची हवा?
आता रवी शेठ डावखरची हवा आहे आणि आम्ही रवी शेठ डावखरला एकजुटीनं निवडून आणायचं काम तर करणार.
रवी शेठ म्हणजे काय प्रकार आहे?
रवी शेठ म्हणजे आमचं काय शेठ म्हणतात बा, एक माणूस मदतीला धावणारा आणि ज्या माणसाने मदत केली, प्रत्येक घराघरात जाऊन बा कोणाला आडे अडचणीला मदत केली, तो आमचा रवी शेठ. आम्ही शेठच म्हणतो त्यांना. बाकीचे पण मंडळी आहेच, पण रवी डावखरला आम्ही मतदान करणार आणि भाकरी बांधून येणार घरून. आम्हाला हा, कोणाचा खर्च नको, काय नको, आम्ही सर्व रवी शेठच्या पाठीमागे उभे आहेत.
काय सांगताय? आता समोरचे उमेदवार विजय कुराडे ह्याच गावचे पैशावाले आहेत.
असू द्या ना पैशावाले, पैशाचं इथं काम नाहीये. इथं माणूस कामाचा कोण आहे याला महत्व आहे. आज रवी शेठ प्रत्येक घराघरात माणूस जातो. वेळ अहो दसक्रिया मैतीला वाढदिवस याला तर सारा गाव येतो, पण ज्या वेळेला खरोखरच माणसाला गरज असते ना, त्यावेळेला रवी शेठ धावून येणारा माणूस आहे आमचा. आम्हाला खात्री आहे रवी शेठ एक नंबर आहे.
कोणाची हवा?
रवी शेठ.
काय कारण?
रवी शेठ हे सामाजिक कार्यात आमच्या म्हणजे आळे गावात एक नंबरचा माणूस आहे.
भाऊ, काय कोणाची हवा?
रवी भाऊंची या आळे पिंपळवंडी गणात म्हणजे रवी भाऊंचा एक नवा चेहरा आणि सामाजिक कार्यामध्ये योगदान पाहता रवी भाऊंचं आळे संतवाडी कोळवाडी असेल, पिंपळवंडी असेल, वडगाव आनंद असेल, पादरवाडी असेल, या सर्व विभागातून रवी भाऊंचा संपर्क हा दांडगा आहे. आणि कोणाचंही काम कोणतंही असो, एक नवीन विकासात्मक धोरण घेऊन रवी शेठ या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे आणि त्यांना उमेदवारी नक्की जाहीर होईल ही आमची सर्व कार्यकर्त्यांची ही अपेक्षा आहे. शरददादा असतील आणि ज्येष्ठ सर्व मंडळी असतील तर त्यांनी नक्कीच, अण्णा असतील, अजून बाबूभाऊ पाटे असतील, सर्व ज्येष्ठ मंडळी यांनी नक्की रवी शेठला उमेदवारी जाहीर करावी आणि आमचा संपूर्ण परिसर हा नक्की रवी भाऊंच्या एकजुटीने मागे राहील असं मी सर्वांतर्फे आपल्याला ग्वाही देतो. आणि रवी शेठ ह्या 2025ला झेडपी होतील अशी मी आपणा सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद.
आता समोर जर विजय कुराडे उमेदवार राहिले मग कसं व्हायचं?
ते आल्याचेच उमेदवार आहे, पण रवी भाऊंचं काम पाहता.
काय काम?
सामाजिक काम, रवी भाऊ ग्रामपंचायत सदस्य असताना त्यांनी केलेले कामाचे योगदान, सामाजिक कार्यामध्ये त्यांचा सहभाग सर्व पाहता एक नव्या उमेदीचा चेहरा आणि आशेचा चेहरा म्हणून सर्व उमेदवार, सर्व ग्रामस्थ आणि सर्व परिसर त्यांच्याकडे पाहतोय. रवी भाऊ नक्की निवडून येतील ही आम्हाला अपेक्षा आहे.
काय कोणाची हवा?
नाही, रविदादांशिवाय पर्यायच नाही.
का बरं?
एक नवा चेहरा आहे, शेतीबद्दल उत्तम असं त्यांचं धोरण आहे. शेती पाहता त्यांच्या शेतीचं सुद्धा काम खूप छान आहे आणि एक शेतकरी कुटुंबातील चेहरा आहे. एक LIC प्रतिनिधी म्हणून त्यांनी जवळ 4-5 वर्षे MDRT पदवी सुद्धा त्यांनी भूषवलेली आहे. एक जनसामान्यात चांगला मिसळणारा माणूस.
रवी डावखरांचं गाव कुठलं?
डावखरवाडी, आळे डावखरवाडी.
शिक्षण किती?
शिक्षण त्यांचं MA झालेलं आहे, BA झालेलं आहे.
BA.
काय निभावं लागेल का समोर विजय कुराडे आहेत?
अहो नक्की, काही अडचण नाही.
अहो, आम्ही आज विजय झालेच जमा आहे आणि सर्व.
भाऊ, कोणाची हवा?
हवा रवी शेठची हवा.
काय त्याचं कारण?
कारण असं आहे, एकतर इझी टू ॲक्सेस माणूस आहे, सामान्य माणूस कोणी त्याच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि तो माणूस प्रत्येक सामान्य माणसापाशी, गोरगरिबापाशी, शेतकऱ्यापाशी पोहोचलेला माणूस आहे. आज आळे गावातून एक उच्च उच्च शिक्षित आहे, ते ग्रामपंचायत सदस्य असताना छोटा वॉर्ड आहे आमचा, त्यांनी सदस्य पदाच्या माध्यमातून एवढं विकास काम केलं. आम्हाला 8-8 दिवस पाणी येत नव्हतं, हे पाटावरून पाण्याचं लिफ्टिंग करण्याचं काम त्यांनी केलं. छोटे छोटे पाटबंधारे केले, पाणी जिरवलं, पाणी आमच्या संपूर्ण भाग शेतीसाठी 4 महिने, वर्षातून 4 महिने शेतीसाठी चालत होता, तो आज 12 महिने शेतीसाठी चालतोय. ते रवी शेठचं योगदान आहे त्याच्या मागं. आणि म्हणजे प्रत्येक माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो, त्यांच्यापर्यंत पोहोचायला आपल्याला विचार नाही करायचा हा माणूस मोठा आहे मग जाऊ का नको, फोन लावू का नको. 24 तासात कधी फोन करा, फोन उचलणारा माणूस आहे. म्हणजे जनसामान्यांशी एकदम मिळून मिसळून राहणारा माणूस आहे, शेतकरी माणूस आहे. प्रत्येक शेतकऱ्याची जाण आहे त्यांना, काय हवंय काय नाही, कुठं काय लागतंय काय नाही, प्रत्येक गोष्टीची जाण असणारा कॅन्डिडेट आहे आमचा. म्हणजे ह्या कॅन्डिडेटला तोड नाही, जेवढे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यामध्ये नक्कीच उभारून दिसणारा चेहरा आहे.
आता हे झालं तुमचं आळे परिसर, पुढे पिंपळवंडी मोठं गाव आहे.
आम्ही प्रचारासाठी किंवा गाठीभेटींसाठी इतर गावांमध्ये गाठीभेटीसाठी गेलो होतो, आम्ही फिरत होतो, आम्हाला तेव्हा प्रतिसाद कळाला की सामान्य माणसाला आणि म्हणजे सामान्य माणसाला सामान्य माणसं काय प्रतिसाद देत आहेत. सामान्य माणसांमध्ये आज रवी शेठचं नाव वरती आहे. प्रत्येक गावामध्ये आम्हाला प्रतिसाद भेटतोय, प्रत्येक गावाचे साथ सोबत आहे. आमचा कॅन्डिडेट विनिंग आहे.
भाऊ, कोणाची हवा? हवा कोणाची? कुठलं गाव? गाव कुठलं? चेहऱ्यावर भीती का? काय दबाव आहे का कोणाचा? काय तुमच्या मनातला उमेदवार कोण?
रवी दादा.
विजय कुराडे का नाही?
नवीन चेहरा हवा आहे.
देवकर, सॉरी, ते काय यांचं नाव मध्ये तुमचे दुसरे मयूर पवार आहे, कोकणे आहे, बंटी कोकणे.
नवीन चेहरा हवा आहे ना.
आता कोकणे पण नवीन आहे, विजय कुराडे पण नवीन आहे.
हो, पण रविदाचं काम चांगलं आहे ना.
असं काम चांगलं आहे. भाऊ, काय परिस्थिती राहील मतदारसंघात?
छान परिस्थिती राहील आमचे रविदादांसाठी 100%.
कोणाला? काय, कशामुळे?
रविदादा एक सामान्य माणूस, सर्वांच्या मदतीला कधी पण, आणि त्यांच्या LICच्या माध्यमातून, त्यांचं रोटरी क्लबचं माध्यम, खूप अशी अडचण कोणाला पण, म्हणजे मोठाली माणसं कोणी पण मोठं, माझ्यासारख्या माणसाला काय वाटतं, आपला एखादा सामान्य माणूस मोठा होतोय, आम्हाला याचाच खूप आनंद होतोय. आणि रवी शेठचं 100% खूप काम चांगलं आहे. आमच्या, आम्ही म्हणत नाही आमच्या वाडीचं आहे म्हणून, तुम्ही दुसऱ्या वस्तीमध्ये जा, चर्चा करा, विचारा, 100% रवी दादा विनिंग आमच्यासाठी तर आहेच आणि झालेलाच आहे. आणि शेवटी वरून अण्णा आहेत, शरद दादा आहेत, यांच्या माध्यमातून आम्हाला सपोर्ट होईलच. आणि 100% आमचे नेते जे हे घेतील निर्णय, आम्हाला त्याचा आनंद असेल.
या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, या विभागाचे नेते प्रसन्न अण्णा डोके यांचा आशीर्वाद रवी डावखर यांना निश्चित राहील. रवी डावखर हे सामान्य माणसातलं असामान्य व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे मतदारांचा कल त्यांच्या बाजूने अधिकचा राहील. आम्ही प्रसंगी भाकरी बांधून प्रचार करू, परंतु रवी डावखर यांना विजयीच करू, अशा प्रकारचा दावा बांधलेला आहे. आता या मतदारसंघामध्ये इतरही काही जरी इच्छुक उमेदवार असली तरी रवी डावखर यांना सध्या मिळत असलेला प्रतिसाद आणि या भागाच्या लोकांची साथ, त्यामुळे नेत्यांना रवी डावखर यांना उमेदवारी देण्याशिवाय पर्याय राहणार नाही. नेताजी डोके, आमदार शरददादा सोनवणे याबाबतचा योग्य निर्णय घेतील यांना खात्री आहे. पाहूया पुढे काय होतं ते, म्हणूनच चर्चा तर होणारच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळे.